घेण्यात येणाऱ्या कव्वालीच्या कार्यक्रमास miraj हायस्कूलचे क्रीडांगण उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची मागणी. miraj वृत्त सालाबादप्रमाणे मिरजेचा उरूस पाच फेब्रुवारीपासून सुरू होत असून महाराष्ट्र रिपब्लिकन युवकतर्फे कव्वालीचे सात फेब्रुवारी रोजी आयोजन करण्याचे ठरवलेले असून किमान कार्यक्रमाच्या अगोदर दोन ते तीन दिवस अगोदर miraj हायस्कूलचे क्रीडांगण उपलब्ध करून द्यावे अशी मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक sangli जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांचे नेतृत्वाखाली miraj महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त संजय ओहोळ यांच्याशी चर्चा करून निवेदन दिले.
आज miraj miraj महानगरपालिका येथे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष युवकच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त संजय ओहोळ साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की येत्या फेब्रुवारी पाच तारखेला मिरजेचं खाजा शमना मीरा उरूस आहे. त्या निमित्ताने आम्ही मिरजेचं जे miraj हायस्कूल ग्राउंड आहे ते कव्वालीसाठी आम्ही ग्राउंडची मागणी केली आहे. कारण miraj हे आरोग्य पंढरी नसून शास्त्रीय संगीत शास्त्रीय संगीतसाठी पण नाव लौकिक आहे आणि मिरजेमध्ये कव्वालीचा फार मोठा रसिकांचा वर्ग आहे. त्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे की त्यांनी आम्हाला कव्वालीसाठी एकतर विना मोबदला ग्राउंड उपलब्ध करून द्यावं किंवा नाममात्र शुल्क आम्हाला कव्वालीसाठी आकारावं. आणि साहेबांना पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की नक्की आम्ही तुमच्यावरती हे विचार करून तुम्हाला ग्राउंड उपलब्ध करून देऊ असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आमच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे नेते संजय भैया सोनवणे व sangli जिल्हाध्यक्ष जयलाभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष युवक तर्फे miraj महानगरपालिका येथे संजय ओहोळ साहेबांना, अतिरिक्त आयुक्त संजय ओहोळ साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की पाच फेब्रुवारी फेब्रुवारीला miraj येथे खाजा शमना मीराचा उरूस आहे. त्या निमित्ताने आम्ही कव्वालीचा कार्यक्रम miraj हायस्कूल ग्राउंडवरती आम्ही करणार आहे. त्यासाठी आम्ही ग्राउंड उपलब्ध करून द्यावं ही मागणी केलेली आहे. साहेबांना आम्ही निवेदनाद्वारे बोललो आहे की आमची मागणी आहे की कमीत कमी लॉकडाऊन लागल्यापासून मिरजेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कव्वालीचा कार्यक्रम झालेला नाही आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा आणि कव्वालीचा मोठा शौकीन वर्ग हे मिरजेमध्ये आहे. त्यासाठी आम्ही miraj miraj येथे कव्वालीचा कव्वालीचा कार्यक्रम आयोजन करणार आहोत उर्सानिमित्त. आमचा कार्यक्रम जे आहे सात तारखेला आहे, सात फेब्रुवारीला. किमान महानगरपालिकेने आम्हाला एक तीन ते चार दिवस अगोदर ग्राउंड उपलब्ध करून द्यावं. आणि आम्ही साहेबांना निवेदनामध्ये बोललो आहे की साहेब आम्हाला एक तर विना मोबदला आकारावा, कारण सांस्कृतिक कार्यक्रम कव्वालीचा मोठा शौकीन वर्ग आहे. जसं miraj हे आरोग्य पंढरी म्हणून मिरजेची ओळख आहे, तसंच हे शास्त्रीय संगीतसाठी पण मिरजेचं नाव लौकिक आहे. एक तर आम्हाला विना मोबदला आकारावा किंवा नाममात्र शुल्क आकारावं ग्राउंडसाठी. आणि साहेबांना आम्हाला आश्वासन दिलं आहे की नक्कीच हे तुमच्यावरती विचार करू आणि तुम्हाला ग्राउंड उपलब्ध करून देऊ. आणि आम्हाला विश्वास आहे की ग्राउंड हे आम्हाला तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला मिळेल. आणि आवर्जून आमच्या या कार्यक्रमाला आमचे पक्षाचे नेते संजय भैया सोनवणे हे उपस्थित राहणार आहे कव्वालीच्या कार्यक्रमाला. एवढंच मी सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.